Pimpalgaonbaswant टोलनाक्यावर मंगळवारी कटलाईनमुळे विरुद्ध दिशेनं वाहनं गेल्यानं दोन अपघात घडून आले. झालेल्या या वेगवेगळ्या अपघातात दोन महिलांचा मृत्यू झालाय. यापूर्वी देखील या कटलाईनमुळे अनेक अपघात झाले असून तब्बल चौदा ते पंधरा नागरिकांचा बळी गेलाय. पिंपळगाव टोलनाक्यावर कटलाईनमुळे सतत अपघात होत असल्यामुळे बुधवारी भाजपचे नेते बापूसाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजप कार्यकर्त्यांनी टोलनाक्याचे मॅनेजर आत्माराम नथले यांची भेट घेत निवेदन देऊन हे कटलाईन तात्काळ बंद करावी अशी मागणी केली आहे. याबाबत दूरध्वनीद्वारे नॅशनल हायवेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे देखील संपर्क करण्यात आला. सदर कटलाईन बंद न केल्यास आंदोलनाचा इशारा दिल्यानं टोल प्रशासनानं तात्काळ क्रेनच्या मदतीनं या ठिकाणी कटलाईन बंद केले. सदर कटलाईनचा वापर विरुद्ध दिशेनं जाण्यासाठी अनेक वाहनधारकांकडून केला जात होता. यामुळे अनेकदा या ठिकाणी मोठे अपघात घडून आले. भाजप कार्यकर्त्यांनी तात्काळ ही कटलाईन बंद करण्याची मागणी रोखून धरत सदर ठिकाणी जागेवर उभे राहून टोल प्रशासनाच्या मदतीनं क्रेनद्वारे बुधवारी हे कटलाईन बंद करून घेतले. दरम्यान यामुळे आता अपघात कमी होण्याची शक्यता आहे. यावेळी भाजपचे बापूसाहेब पाटील, सचिन कायस्थ, प्रशांत घोडके, संदीप झुटे, शामराव मोरे, महेंद्र ठाकरे व कार्यकर्ते उपस्थित होते.
काल परवा जे ॲक्सिडेंट झाले, दोन ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झाले. एक शिक्षिका या ठिकाणी जात असताना रॉंग साईडनी केवळ एक गाडी आल्यामुळे त्यांचा त्या ठिकाणी त्यांना जीव गमवावा लागला. त्याचप्रमाणे एक महिला आणि लहान मुलगा त्यांना त्या ठिकाणी जीव गमवावा लागला. आतापर्यंत पंधरा ते सोळा लोकांना या ठिकाणी चुकीच्या कट पॉईंटमुळे खऱ्या अर्थाने त्यांचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. आपण जर बघितलं असेल तर पिंपळगावहून ज्यावेळेस लोक साकोरा, कोकणगाव, दिंडोरी, मोहाडी या भागाकडे यायचं असलं त्यावेळेस या कट पॉईंटने शॉर्टकट मारण्यास करून आणि ते या पद्धतीने जेव्हा जातात, समोरून वेगाने त्या ठिकाणी भरधाव वेगाने वाहनं येत असतात आणि अशा वेळेस तो ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होतो. आपल्याकडे पर्याय व्यवस्था पिंपळाहून सरळ जर कोकणगावच्या त्या पुलावर गेलं तर त्या बोगद्यातनं आपल्याला पास करून आणि परत साकोरा वगैरे असं जाता येतं. हा एक महत्वाचा विषय आहे. पुढच्या काळात आता द्राक्ष सीझन त्या ठिकाणी सुरू होतोय, मग अनेक पिकअप असेल, आयशर असतील, मोटरसायकली असतील, हे या भागातनं क्रॉस करून जाता आणि अनेक ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होत आहेत. आम्ही टोल प्रशासनाला या ठिकाणी सांगितलं, आम्ही तुम्ही जर हा कट पॉईंट बंद नाही केला तर आम्ही पिंपळगावचा हा टोल नाका बंद करू आणि जन आंदोलन त्या ठिकाणी छेडू. याची कार्यवाही करत टोल प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं आणि आपण बघत असाल तर हा कट पॉईंट आता या ठिकाणी पूर्णतः बंद केलेला आहे. यामुळे होणारे पुढचे अपघात हे टळतील. ज्यांना कोणाला टोल प्रशासनाकडनं पावती फाडायची असेल किंवा काही माहिती घ्यायची असेल तर ती या बाजूला गाडी पार्क करून पायी टोल प्रशासनाच्या ऑफिसला जाऊ शकता आणि त्यांचे असणारे कामं त्या ठिकाणी करू शकतात. एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कटलाईनमुळे काय होतं, सध्या द्राक्ष हंगाम चालू आहे, काही शेतीचा माल नेणारे साकोरा असेल, कोकणगाव असेल आणि या बाजूने ते लोक रॉंग साईडने घुसतात आणि मग समोरचा जो अति वेगाने येतो त्या लेनमध्ये घुसाय करता, त्याच्यामुळे कोणाचंही कोणावर नियंत्रण राहत नाही. आतापर्यंत पंधरा ते वीस लोक ह्या दोन हजार पंचवीसमध्येच आपला जीव गमावला त्या लोकांनी.
नागरिक म्हणून आपली काय मागणी असेल?
नागरिक म्हणून हीच मागणी राहील की प्रत्येकानं आपल्या आपल्या वेगावर नियंत्रण ठेवावं आणि चुकीच्या मार्गाने जाऊ नये. कोकणगावला कोकणगावच्या उड्डाणपुला खालून त्यांनी पर्यायी रस्ता ठेवलेला आहे, त्याचा उपयोग करावा त्यांनी.
ते विरुद्ध दिशेनं साकोरा फाट्यावर जे लोक वळतात ते लोक एकदम चुकीच्या पद्धतीने वळतात. त्यांच्या या चुकीच्या पद्धतीमुळे लोकांचे जीव जातात. परवाच्या दिवशी काल सकाळी साकोरा येथे बोरस त्यांच्या अंत्यविधीसाठी जाताना दोघा मायलेकांचा इथं चुकीच्या त्यांच्या चुकीमुळं दोघा मायलेकांना जीव गमवावा लागला. याची प्रशास टोल प्रशासनानं नोंद घेऊन पिंपळगाव नगर परिषदेचे किंवा पिंपळगावचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून टोल नाका प्रशासनाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी माझ्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो. धन्यवाद.
Baswant N H three digital, Pimpalgaon.